कल्याण पश्चिमेतील रॉयल चाईल्ड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे पाच वर्षाच्या सार्थकला आपला प्राण गमवावा लागला असल्याचा आरोप त्यांच्या आई-वडिलांनी केला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सार्थकची तब्येत बिघडली होती. पाच वर्षाच्या सार्थकला ताप, उलटी, जुलाब होत होत्या. त्यामुळे सार्थकच्या आईने त्याला उल्हासनगर तीन मधील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. परंतु त्याची तब्येत जास्त खालावली असल्याने त्याला रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. परंतु दोन ते अडीच तासातच सार्थकला मृत घोषित केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
आले मी इथं मम्मीच्या इथं आले होते लग्नाला, तर थोडा बाळाला ताप होता, तर मग तिथं ॲडमिट केलेलं होतं सेंटरला. तर तिकडच्यांनी सांगितलं, बाबा इथं मशीन वगैरे आहे, ते इथे घेऊन या.
कल्याण पश्चिम येथील रॉयल चाईल्ड हॉस्पिटल डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे पाच वर्षाच्या सार्थकला आपला प्राण गमवावा लागला असल्याचा आरोप त्यांच्या आई-वडिलांनी केला आहे.
तर घेऊन आलो, त्यांनी फीवर चेक केला तर बाळाला फीवर मग नंतर त्यांनी काय माहिती काय ते बाबांनी शी वगैरे केली, उलट्या वगैरे केला.
गेल्या दोन तीन दिवसापासून सार्थकची तब्येत बिघडली होती.
मग त्यांनी बघितलं, आतमध्ये गेले.
पाच वर्षाच्या सार्थकला ताप, उलटी, जुलाब होत होत्या.
मी आतमध्ये बाळापाशीच थांबले, तर बाळा बोललं मला की मम्मा तू जाऊ नको, माझ्याकडेच थांब म्हणे, मी घाबरतोय म्हणे.
त्यामुळे सार्थकच्या आईने त्याला उल्हासनगर तीन मधील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये दाखल केले.
तर मग नंतर या लोकांनी त्याला मशीन वगैरे लावली, मग बोलले की तुम्ही बाहेर जा म्हणे.
परंतु त्याची तब्येत जास्त खालावली असल्याने त्याला रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले.
मग त्यानंतर यांनी सांगितलं की बाबू सिरियस झाला म्हणे, असं त्यांनी सांगितलं.
परंतु दोन ते अडीच तासातच सार्थक हा मृत घोषित केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली.
पाच वर्षाचा, आत्ताच पाच वर्षाचा झाला होता तो.
पहा सविस्तर न्यूजमध्ये.
माझा आरोप असा आहे की माझं बाळ बोलत होतं चांगलं, पण मग जेव्हा मी बाहेर आले त्यांनी मला बाहेर पाठवलं ना, त्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा सिरियस झालाय म्हणे तुझं बाळ, की तुम्ही ते कागदपत्र वगैरे लिहून द्या की बाबा आम्ही असं लिहून देतो स्टेटमेंट, मग पुढची तयारी तुम्ही. पण जेव्हा आम्ही बाळाला घेऊन आलो तेव्हा यांनी ट्रीटमेंट वगैरे काहीच चालू नाही केली. फक्त त्यांनी ते बोटाला मशीन वगैरे लावून दिली, बस तेवढंच करून दिला.
व्हेंटिलेटर.
हां, बस तो
अर्थ काय प्रक्रिया?
माझी मागणी आता मला तो मूल होणार नाही, दुसरं एकच मूल राहणार मला, तर मला त्याच्या भविष्यासाठी त्यांनी जी मदत असेल ती करून द्यावी माझ्या माझ्या मोठ्या मुलासाठी. माझं बाळ तर वापस येणार नाही आता, त्यांच्या हलगर्जीपणामुळे माझं बाळ चालले गेलं, बोलता बोलता मला चालले गेलं ते.
The bureau report, Indian T V news.